नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जरंडेश्वर शुगर मिलने ऊस उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी करावी गोड, दुसरा हप्ता देण्याची एकंबे ग्रामपंचायतीची मागणी, दिले पत्र. जरंडेश्वर शुगर मिलपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या आणि सातत्याने या कारखान्यास मोठ्या प्रमाणावर ऊस पुरवठा करणाऱ्या एकंबे गावातून आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर उठाव केला आहे. जरंडेश्वर शुगर मिलने ऊस उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी प्रति टन तीनशे रुपये प्रमाणे दुसरा हप्ता तात्काळ जमा करावा अशी मागणी केली आहे. एकंबेच्या लोकनियुक्त सरपंच उर्मिला चंद्रकांत चव्हाण यांनी आपल्या स्वाक्षरीने जरंडेश्वर शुगर मिलला पत्र दिले असून त्यामध्ये गळीत हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस मधील गाळप झालेल्या ऊसाच्या बिलाचा दुसरा हप्ता मिळण्याबाबत विनंती केली आहे. त्यांनी या पत्रात नमूद केले आहे की आमच्या गावाचे सर्व क्षेत्र शेतकरी आपल्या कारखान्यास ऊसाचा पुरवठा करतात. इतर कारखान्यांच्या तुलनेत आपल्या कारखान्यांची ऊसाची रिकव्हरी चांगली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या गळीत हंगामात गाळप झालेल्या ऊसाच्या बिलाचा तीनशे रुपये प्रति टन प्रमाणे दुसरा हप्ता दिवाळीपूर्वी देण्यात यावा व सर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी अशी मागणी केली आहे. या पत्रावर ऊस उत्पादक शेतकरी शशिकांत किसन गायकवाड, अनिकेत दशरथ चव्हाण, शिवाजी विष्णू चव्हाण, श्रीमंत एकनाथ ननावरे, संदेश बाबुराव शिंदे, विठ्ठल पांडुरंग चव्हाण, शंकर आनंदराव चव्हाण यांच्यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.